अखेर सतरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मालेगाव बॉम्बस्फोट या प्रकरणाचा न्यायालयीन निवाडा आला. न्यायालयानं त्यावेळच्या क्रूर Congress च्या सरकारला त्याच्या कानफटात ही सणसणीत लगावली. षडयंत्र रचून यांनी आर एस एसचे आमचे नेते, हिंदू धर्माचे काही नेते यांना मुद्दामून यात गोवण्याचा प्रयत्न केला. काय कारण हे आम्ही नाही म्हणत, चौकशी करणारे अधिकारी आणि साक्षीदार म्हणतात. एवढंच नव्हे तर तुमच्या आमच्या सनातन हिंदू धर्माचा भगवा ही आमची श्रद्धा आहे, आमची आस्था आहे. छत्रपती शिवरायांपासून प्रत्येकानं त्या भगव्याला आपण सगळे नतमस्तक होतो. त्या भगव्याला ह्या Congress वाल्यांनी आतंकवाद सोबत जोडलं. सतयुगात पण पाहिलं, त्रेता द्वापारमध्ये पण पाहिलं.
त्यामुळे यावेळी जे ज्या आरोपींना यावरती आरोप करण्यात आले होते ते सगळे आता निर्दोष मुक्त झाल्यानं यावेळी हिंदुत्ववादी विचारांच्या नागरिकांना आनंद झाला असल्याचं यावेळी राम कदमांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा आज निकाल जाहीर करण्यात आलाय.